CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरी प्रभाग क्रमांक 1 मध्ये वृक्षारोपण काळाची गरज बघता वृक्षारोपण होणे फार गरजेचे आहे. आज बुटीबोरीमध्ये माननीय सभापती, महिला बालकल्याण विभाग, नगर परिषद बुटीबोरी यांच्या हस्ते व प्रभाग क्रमांक 1 मधील महिला यांनी पुढाकार घेऊन प्रभागात ठिकठिकाणी 2 दिवस वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला व परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी माननीय संध्याताई आंबटकर, स्वाती वैरागडे, मयुरी वैरागडे, वैशाली शेंडे, संगीता पाटील जयपूरकर मॅडम, वेरुळकर मॅडम, आसोलेताई, भगवेताई, उमाटेताई, पिंपळकरताई, गुजरकरताई, पूनमताई, रुपालीताई, झाडेताई, चौधरीताई, ठाकरेताई, चाफेकरताई, वानखडेताई, झोडेताडे ताई, वरभेताई, पटलेताई, वानखडेताई, बोपचेताई, पंडितताई, बिजवारताई, पवारताई, साखरेताई, शीलाताई, अस्मिताताई, फुलझिलेताई, पाटीलताई, भोयरताई, हिंगेताई, कोंडेताई, अढाऊताई व प्रभागातील असंख्य महिला व सखी प्रामुख्याने उपस्थित होत्या. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.